नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण पाहणार आहे की शेळ्यांमध्ये तीन पिल्ले होण्यामागचं काय कारण आहे, या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर मित्रांनो काय होतं आपण आता जाणून घेणार आहे. शेळ्यांना दोनपेक्षा जास्त पिल्ले होणे म्हणजे तीन किंवा चार प्रामुख्याने हे मित्रांनो त्यांच्या अनुवंशिकता किंवा जात याच्या व्यवस्थापन आणि आपल्या व्यवस्थापना व्यवस्थापनावरती अवलंबून असतं. आता मित्रांनो या शेळ्यांच्या जातीमध्ये जुळी किंवा तिळी पिल्ले होण्याचे प्रमाण हे सर्वाधिक जास्त असते. आपल्या जी आपली शेळीचं आपण संगोपन करतो त्याच्यावरती त्याचं मित्रांनो हे असतं. जर मित्रांनो शेळीच्या आईने किंवा आजी आजीने आयुष्यात वारंवार तीन पिल्ले दिले असतील तर ती क्षमता तिच्या पुढच्या पिढीतही उतरते आणि मग मित्रांनो अनुवंशिकतापणे त्या शेळ्यांना तीन पिल्ले पुढे होतात. किंवा चांगल्या क्वालिटीचा बोकड असेल, चांगल्या प्रकारचं रेतन असेल तर मित्रांनो तो जर दुसऱ्या तिसऱ्यातला जर असेल, तीन पिल्लाचा जर असेल तर त्याचा अनुवंशिकता त्याच्या त्या मित्रांनो शेळीमध्ये उतरते आणि मग त्याच्यामुळे सुद्धा तीन पिल्ले होऊ शकतात. ही दोन कारणे झाली मित्रांनो. दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळी माजावर येण्याच्या दोन तीन आठवडे आधी तिला दिला जाणारा पौष्टिक आहार याला पॉलिशिंग म्हणतात. मित्रांनो या काळात जर शेळीला अतिरिक्त प्रथिने आणि ऊर्जा म्हणजे मक्का, सरकी, पेंड किंवा सुग्रास दिल्यास तिच्या शरीरातून जास्त बीजांडे बाहेर पडतात आणि मग जास्त बीजांडे फलित झाल्यामुळे एकाच वेळी तीन किंवा चार पिल्ले होण्याची मित्रांनो शक्यता जास्त असते. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, शेळीचे वय आणि आरोग्य. पहिल्या वेतात शेळी सहसा एकच पिल्लू देते, मात्र तिसऱ्या ते चौथ्या वेतादरम्यान शेळीला शेळीचे जे शरीर रचना असते ही पूर्णपणे विकसित झालेली असते आणि ज्यामुळे तिची पिल्ले देण्याची जी क्षमता असते ती तिळी पिल्ले होण्याची किंवा चार पिल्ले होण्याची जास्त असते. शेळी सशक्त आणि निरोगी असेल तरच तिचे शरीर एकापेक्षा जास्त गर्भपिल्लू धारण करू शकते, गर्भ धारण करू शकते. त्याच्यामुळे मित्रांनो त्यामध्ये मग हवामान शेळीच्या प्रजनन क्षमतेवर सकारात्मक परिणाम करते आणि मग त्याच्यामुळे नियमित निर आपण जे नियमित जंत निर्मूलन आणि लसीकरण करतो त्याच्यामध्ये सुद्धा शेळ्यांच्या क्वालिटी चांगली राहते आणि त्याच्यामुळे सुद्धा मित्रांनो हे तीन पिल्ले होण्याचं कारण असतं. काय होतं, जर अनुवंशिकपणा म्हणजे समजा आता तुमच्या ज्या शेळीला तीन पिल्ले झाले तिच्या आईला तीन पिल्ले झाले असतील, तिच्या आजीला तीन पिल्ले जर झाले असतील तर मित्रांनो त्याची अनुवंशिकता त्या शेळीच्या पिल्ला शेळीमध्ये उतरते आणि तिलासुद्धा तीन पिल्ले होतात. हे सुद्धा मित्रांनो एक कारण आहे. दुसरं कारण म्हणजे जर आपण जो तिला बोकड क्रॉस केलेला आहे तो बोकड जर चांगल्या क्वालिटीचा असेल किंवा तीन पिल्ल्यांमधला असेल किंवा चार पिल्ल्यांमधला असेल, त्याच्या आईला तीन चार पिल्ले होत असेल तर मित्रांनो ते सुद्धा रेतन गुण त्या शेळीमध्ये उतरतात. अशा पद्धतीने मित्रांनो शेळीला हे तीन पिल्ले होण्यामागचे खूप सारे कारणं असतात. तर मित्रांनो काय होतं, आपण जर वेळच्या वेळेवरती जंत निर्मूलन केलं, वे वेळच्या वेळेवरती त्यांना लिव्हर टॉनिक जर दिलं तर मित्रांनो आपल्या शेळीची तब्येत ही चांगली सुदृढ राहते, शेळी चांगली सशक्त राहते आणि मग मित्रांनो त्याचा जो फायदा आहे तो आपल्या शेळीच्या शेळीला दोन किंवा तीन पिल्ले होण्याचा होण्यासाठी खूप फायदेशीर असतो. तर मित्रांनो आता याच्यामध्ये माझ्या अशा काही शेळ्या आहेत की मित्रांनो त्यांना तीन तीन चार चार पिल्ले होतात आणि त्याच्यामध्ये मी सुरुवातीला दाखवलेले आहेत बघा, त्या शेळ्यांना तीन तीन जवळजवळ माझ्या चार शेळ्यांना आतापर्यंत तीन तीन पिल्ले झालेले आहेत आणि अजून ज्या शेळ्या खाली व्हायला आहेत त्यांनासुद्धा तीन पिल्ले होतील. म्हणजे त्यांची अनुवंशिकता आणि त्यांच्या व्यवस्थापनावरती खूप अवलंबून असतं. त्याच्यामुळे मित्रांनो हे दोन तीन पिल्ले होण्याची खूप शक्यता असते. आता समोर दिसतात तुम्हाला मित्रांनो ह्या बारकाल्या ज्या माझ्या फिमेल आहेत याच्यातल्या मित्रांनो काही काही फिमेल तीन तीन याच्यातल्या आहेत, म्हणजे तिच्या आईला पण तीन पिल्ले होत होतात आणि आता पण तिला तीन तीन पिल्ले होतात. म्हणजे अशा पद्धतीच्या माझ्या काही शेळ्या आहेत की त्यांना दोन दोन तीन तीन पिल्ले एकाच वेळेस होतात. आणि मित्रांनो तीन तीन पिल्ले जर एकाच वेळेस झाले तर त्याच्यापासून जो आपल्याला फायदा नफा मिळणार आहे तो खूप जास्त पटीने असतो. त्याच्यामुळे मित्रांनो आपण जर शेळ्यांचं चांगलं जर संगोपन जर केलं तर खूप छान सुंदर असा रिझल्ट मित्रांनो आपल्याला या शेळीपालनामधून मिळू शकतो. मित्रांनो याच्याच पाठीमागं माझी एक अशी शेळी आहे की त्याला तीन पिल्ले झाले होते आणि त्या तीन पिल्लामध्ये मित्रांनो मी ते शेळीचे तिन्ही पिल्ले दोन पाठी बिट्टल क्रॉचच्या झालता आणि एक मेल झालता, तर त्या चार चार पाच पाच महिन्याच्या पाठी मित्रांनो मी पाळणाराला बारा बारा हजाराने विकल्या आणि जो मेल होता तो मित्रांनो मी पाच ते सहा महिन्याचा पंधरा हजाराला विकला. म्हणजे बघू शकता बारा दुने चोवीस आणि ते पंधरा म्हणजे जवळजवळ मित्रांनो तीस ते पस्तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये एका शेळीची एका वेताची इन्कम मित्रांनो मला मिळालेली आहे. तर असं विचार करू शकता आपल्याकडे जर अशा चांगल्या क्वालिटीच्या नऊ दहा शेळ्या जर असतील तर मित्रांनो आपण वार्षिक खूप सारखं खूप सारं इन्कम त्या शेळीपालनाच्या माध्यमातून मिळवू शकतो. तर मित्रांनो नुसतं शेळीपालनाच्या व्यवस्थापनेवर, त्याच्यामध्ये मग पिल्लांचं संगोपन, त्यांचं खुराक नियोजन, त्यांचं दूध पाजण्याचं सिस्टीम या पद्धती जर आपण चांगल्या प्रकारे जर फॉलो केल्या तर मित्रांनो जे आपल्या शेळीला तीन तीन पिल्ले होतात ती तिन्ही पिल्ले मित्रांनो चांगल्या क्वालिटीचे आणि सशक्त होऊ शकतात. तर त्यांच्यासाठी मित्रांनो खुराक चारणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये मग तुम्ही खुराकामध्ये शेंगदाणा पेंड देऊ शकता किंवा गव्हाचा भरडा देऊ शकता. जर तुम्ही अशा पद्धतीनं जर खुराक नियोजन जर केलं तर मित्रांनो तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या शेळ्यासुद्धा तुम्हाला दुधाला चांगल्या वाढतील. तर बघू शकता मित्रांनो माझ्या जे खुराकाचं नियोजन आहे ते बघू शकता. ही शेंगदाणा पेंड आहे. आता याच्यामध्ये मी पाण्याचं मिश्रण घालणार आहे आणि पाण्याचं मी पाणी मिश्रण करून ही पेंड भिजून घेणार आहे. आणि मित्रांनो बघू शकता आता ही शेंगदाणा पेंड आहे, याची बारीक बारीक जी मोठी आहे ती थोडी मी छोटी करत आहे आणि त्याच्यामध्ये आता मित्रांनो मी एक लिटर पाणी टाकणार आहे. पाणी टाकल्याच्या नंतर मित्रांनो ही चांगलं भिजून देणार आहे. बघू शकता आता ही शेंगदाणा पेंड घेतलेली आहे. एक खुराकाचं पिल्ल्यांसाठी नियोजन सांगतो मित्रांनो. हे पहा आता एक लिटर पाणी मी याच्यामध्ये टाकलेलं आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि शेंगदाणा पेंड पूर्ण भिजून द्यायची आहे. पहा याच्यामध्ये आपण आता पाणी सोडलेलं आहे आणि ही पूर्णतः भिजून घ्यायची आहे. भिजल्याच्या नंतर मित्रांनो पहा आता भिजल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये गव्हाचा भरडा घालणार आहे. पहा हे आता भिजायला टाकलेले आहे. अशा पद्धतीने आपण आपलं जर खुराकाचं नियोजन जर केलं तर मित्रांनो आता पहा आपण हा जवळपास एक किलो भरडा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हा मिक्सचर करायचा आहे आणि हा पिल्ल्यांना किंवा तुमच्या गाभण शेळ्या सॉरी तुमच्या वेलेल्या शेळ्या असतील तर त्यांना तुम्ही हा खुराक देऊ शकता. पिल्ल्यांच्या वजन वाढीसाठी गव्हाचा भरडा अधिक त्याच्यामध्ये शेंगदाणा पेंड मिश्रित करून जर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शेळ्यांची पिल्ल्यांची जर काळजी घेतली तर मित्रांनो पिल्ल्यांना जर असा खुराक दिला तर तुम्हाला त्याच्यामध्ये लवकरच वजन वाढ मिळणार आहे. आणि असा खुराक तुम्ही मित्रांनो गाभण शेळ्यांना पण चारू शकता. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या गाभण शेळ्यांना असा खुराक चाराल त्यावेळेस मित्रांनो तुमच्या शेळीला जे बाळ होणार आहे, जे पिल्लं होणार आहे ते चांगल्या क्वालिटीचं सुदृढ होणार आहे, धष्टपुष्ट होणार आहे, होताना तीन चार किलोचं होणार आहे. त्याच्यामुळे शेळी पालनामध्ये अशा पद्धतीची खुराकाचं नियोजन, मग त्याच्यामध्ये गाभण काळ असेल, वेल्याला काळ असेल किंवा खाली काळ असेल, अशा काळामध्ये जर तुम्ही तुमच्या शेळ्यांची जर चांगल्या पद्धतीने काळजी जर घेतली तर मित्रांनो सहज एका शेळीला दोन तीन चार पिल्ले होतात. आणि अशा पद्धतीने जर खुराक जर दिला तर मित्रांनो शेळी दूध पण खूप देते.
त्याच्यामुळे हा प्रत्यक्षात कृतीमध्ये करून दाखवलेला आहे आणि त्याचा रिझल्ट माझ्या शेळ्यांना खूप चांगल्या प्रकारचा आलेला आहे. साधारणपणे आत्ताच पहा मित्रांनो, मी पिल्ले विकलेले आहेत. तर मित्रांनो, त्या पिल्ल्यांचं वजन वीस बावीसच्या आसपास होतं आणि वय त्यांचं चार महिन्याच्या आसपास होतं. तर मित्रांनो, ती बारा तेरा हजारांनी मी पिल्ले विकली. तर तुम्हीसुद्धा तुमच्या शेळ्यांच्या पिल्ल्यांची अशा पद्धतीने जर काळजी घेतली तर तुमचेसुद्धा पिल्ले अकरा बारा हजारांनी जाऊ शकतात. चांगले तंदुरुस्त पिल्ले जर असेल तर जातात मित्रांनो. तर पहा मित्रांनो, आता साधारणपणे एका शेळीला किंवा एका पिल्लाला खुराक किती द्यायचा आहे बघा. तर साधारणपणे एका शेळीला हा खुराक पावशेरच्या आसपास मिळाला पाहिजे आणि पिल्लं जर असतील तर त्यांना दोनशे अडीचशे ग्रॅम असा मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या शेळ्यांचं पिल्ल्यांचं जर खुराकाचं सकाळ आणि संध्याकाळ जर चांगल्या पद्धतीने नियोजन जर केलं तर मित्रांनो शंभर टक्के तुम्हाला शेळ्यांचीही तब्येत चांगली सुधारलेली दिसेल. शेळ्यांना होणाऱ्या पिल्ल्यांची होतानाच वजनवाढ चांगली असेल. बऱ्याच अशा शेळ्या आहेत की त्यांना मित्रांनो तीन तीन पिल्ले आहेत आणि तीन तीन पिल्ले होण्यामागचं कारण मित्रांनो मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने जर आपल्या शेळ्यांची आपण जर काळजी घेतली तर तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पादन मिळू शकतं. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपण जर नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आपणाला पाहायला मिळतील. आणि असे खूप माहितीचे भरपूर व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, तर ते सुद्धा मित्रांनो आपण पाहू शकता. आणि मित्रांनो लाईक कमेंट करा आणि हाईप करा. आणि इथं एवढंच नाही तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, फेसबुक फेसबुक ग्रुपवर किंवा इंस्टाग्रामवर शेअर पण करू शकता, जेणेकरून खूप छान सुंदर माहिती आपल्या इतर शेळीपालक बांधवांना मिळेल, एवढीच मी आपणास विनंती करतो. आणि माझा हा व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. तर खूप चांगल्या पद्धतीच्या कमेंट करतात, माझे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतात, त्याबद्दल मनापासून सर्वांचा आभारी आहे. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.